नमस्कार. बारम हिंद केसरी बकासुर आज पळाला आणि बकासूरनं सुट्टाच निकाल काढला. गाडी गटात कोणी झोपली नाही. बकासूर सोबत पळाला वाटेगाव अंबरनाथकरांचा बादल. सुंदर अशी गाडी एक गटामधून पळाली. अमर ड्रायव्हर ओंडकर यांनी गाडी पळवली. आज नरवणे या ठिकाणी मैदान चालू आहे, ओपनचं मैदान चालू आहे आणि या मैदानामध्ये एक लाख अकरा हजार एवढं मोठं बक्षीस आहे, खूप मोठं बक्षीस आहे. आणि इथं टोटल गाड्या अडतीस आलेल्या आहेत आणि नक्कीच त्या अडतीस गटामध्ये आता टोटल पंचवीस गाड्या पळून झाल्यात. त्या पंचवीस गटामध्ये कोणकोणते बैल सेमीसाठी पात्र झाले तर चला बघूया. एक नंबर गटामध्ये आपला सगळ्यांचा लाडका बैल पळाला बकासुर आणि त्याच्यासोबत पळाला अंबरनाथ वाटेगावकरांचा बादल पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झाली. गट क्रमांक दोनचा निकाल माहीत नाही मला. गट क्रमांक तीनचा निकाल बादशाह पळाला आणि त्याच्यासोबत पळाला हिंद केसरी लाडू पळाला, जो मथुर सोबत पळालेला एकदा. गट क्रमांक चारचा निकाल, चार मध्ये सुंदर अशी गाडी पळाली शंकर आणि शंभूची गाडी, सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झाली. गट क्रमांक पाचचा निकाल आहे. पाच मध्ये सुंदर अशी गाडी पळाली वादळ आणि कॅप्टन पळाला, सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झाली. गट क्रमांक सहा मध्ये पक्षा आणि भुया ही जोडी पळाली, सुंदर अशी गाडी धोंडी ड्रायव्हर यांनी सेमीसाठी पात्र केली. गट क्रमांक सातचा निकाल आहे. सात मध्ये तेजा आणि दिवाण्या विठ्ठलनानांचा घरचा साज पळाला, विठ्ठलनाना आणि अजय शेठ यांचा घरचा साज पळाला. सुंदर गाडी स्वतः विठ्ठल नानांनी सेमीसाठी पात्र केली. आठ, नऊ आणि दहा हे निकाल टेक्निकल माझ्या मोबाईलमध्ये इश्यू असल्यामुळे दिसत नाहीये, तो निकाल तुम्ही आता कमेंट्समध्ये सांगा. गट क्रमांक अकराचा निकाल आहे. मुंबईकरांचा शंकर पळाला आणि शंकर सोबत पळाला विघापूरकरांचा वाघऱ्या पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झाली. बारा नंबरला पळाला विमान आणि वार ही दोन बैल पळाली आणि हे दोन बैल सेमीसाठी पात्र झालेले आहेत. गट क्रमांक तेरा मध्ये भारत आणि जन्नत ही जोडी पळाली आणि नक्कीच भारत आणि जन्नत ही गाडी लखन ड्रायव्हर यांनी सेमीसाठी पात्र केली. गट क्रमांक चौदाचा निकाल आहे. चौदा मध्ये सुंदर अशी गाडी पळाली, बावऱ्या पळाला, बावऱ्यासोबत बाजी पळाला, बावऱ्या आणि बाजी यांची गाडी सेमीसाठी पात्र केली चिवळा ड्रायव्हर माळशिरसकर यांनी. गट क्रमांक पस पंधरा मध्ये आदत किंग पिस्टन पळाला, परंतु सुनील मोरे यांनी सांगितलं की ती बैल आदत किंग पिस्टन नाही आहेत, ते दुसरीच बैल आहेत, परंतु त्यांची नावे जी आहेत ती माझ्याकडून राहिलेत, त्याच्यामुळे तिथं निकाल तो पुकारलेला होता पिस्टन, आदत किंग पिस्टन, त्याच्यामुळे त्या बैलाचा निकाल राहिलेला आहे. त्यामध्ये पंधरामध्ये बरं का, पंधराचा निकाल पेंडिंग समजा. प सोळा नंबरचा निकाल जो आहे बगीरा आणि लक्षा ही जोडी पळाली, सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झाली. गट क्रमांक सतराचा निकाल आहे. सतरामध्ये सुंदर अशी गाडी पळाली, सुंदर आणि तेजा ही जोडी पळाली, ही गाडी सेमीसाठी पात्र झाली. गट क्रमांक अठरा, अठरामध्ये काजल आणि जीवा ही जोडी पळाली, सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झाली. आज खरंच काटाकीर लढत्या होत आहेत. गट क्रमांक अठराचा निकाल आहे.
सॉरी एकोणीसचा सातारकरांचा लकी पळाला. गोडोली सातारकरांचा सुंदर गाडी पळाली बरं का. सुंदर गाडी सेमीसाठी पात्र झाली. गट क्रमांक वीसचा निकाल आहे. वीस मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. गुरु गुरसाळीकरांचा बाब्या पळाला आणि त्याच्यासोबत जो बैल होता त्याचं नाव काय पेंडिंगला आहे. गट क्रमांक एकवीसचा निकाल हरण्या पळाला आणि हरण्यासोबत पळाला गुरु पळाला. गुरु आणि हरण्या ही जोडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक बावीस मध्ये बावीस मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. कलम तीनशे दोन हरण्या तील नाही कलम तीनशे दोन हे बैलाचं नाव आहे आणि त्याच्यासोबत पळाला रायफल पळाली. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झाली. तेरामध्ये बबन डायव्हर यांनी गाडी सेमीसाठी पात्र केलेली आहे. बैलांची नावं राहिलेत. गट क्रमांक चोवीस मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. भस्मासूरची गाडी पळाली. भस्मासूर वेगळंच नाव आहे या बैलाचं. नक्कीच तो आज कमाल करेल. जसं बकासूर आहे तसा भस्मासूर नावाचा सुद्धा बैल आहे बैलगाडा क्षेत्रात. नक्कीच ही गाडी भैया डायव्हर यांनी सेमीसाठी पात्र केली. नक्कीच या मैदानामध्ये टोटल अडतीस गट पळा पळणार आहेत. गाड्या कमी नोंद झाल्यात, परंतु त्यांनी सांगितले किती जेवढं बक्षीस आहे तेवढंच देणार आहेत. नक्कीच अशी मैदान होणं खूप गरजेचे आहे. आणि आपले सगळ्यांचे लाडके मार्गदर्शक सुनील मोरे त्या मैदानामध्ये समालोचक करतायत. खूप छान व्यक्तिमत्व त्या व्यक्तीचं. नक्कीच सगळ्या महाराष्ट्राच्या लाडका बैल बकासूर आज सगळ्यांनाच एक हुलकावणी दिली, कारण की सगळ्यांचं चाललेलं की उद्या मोठं एक मैदान होतंय, त्या मैदानामध्ये बकासूर पळतोय काय. परंतु मी सुद्धा काल सांगितलं की बकासूर तिकडे असेल, परंतु एक आश्चर्याचा धक्का धक्का बसला मला सुद्धा रात्री. बकासूरच्या मी सकाळ सकाळी सांगितलं बकासूरच्या नावाच्या तीन चिठ्ठ्या निघाल्या आणि तीन चिठ्ठ्यामध्ये असं कन्फर्म झालं की बकासूर सुद्धा पळणार आहे. नक्कीच आज ही गाडी शंभर टक्के गुलालामध्ये असेल किंवा एक नंबरमध्ये तरी असेल शंभर टक्के. धन्यवाद.